हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत तवा बीट फ्राय. पत्त्याची पाने, दोन लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा आणि हे खोबऱ्याचे कापे, तर ते आपण वाटून घेणार आहोत. त्याच वाटणात टाकत आहे ही बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा पद्धतीने हे वाटण असं तयार केलंय. यामध्ये कोथिंबीरीचा वापर करून आपण हे वाटण तयार करून घेतलंय. यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकणार आहोत. त्यामध्ये टाकून घेत आहे धने पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, थोडंसं लाल तिखट. हे सगळं वाटण लावल्यानंतर पुन्हा आपण थोडासा लिंबाचा रस त्यावर पिळून घेणार आहोत. यामुळे हे काप खूप चविष्ट लागतात. आता हे मुरत आहे तोपर्यंत आपण त्याचं बॅटर तयार करून घेऊया. हा बारीक रवा घेतलेला आहे मी. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. हे चिली फ्लेक्स घेतलेले आणि थोडंसं सैंधव मीठ टाकणार आहोत आपण त्यामध्ये. धने पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा. त्यामध्ये आपण एक चमचा तांदळाचं पीठ टाकणार आहोत. आणि आता आपण हे सगळं असं एकत्र करून घेऊया. यामध्ये थोडंसं आपण लाल तिखट पण टाकून घेऊया. असे कुरकुरीत काप खूप छान लागतात. आणि आता आपण एक एक स्लाइस अशी हे करून गॅसवर पॅनवर ठेवूया. अशा प्रकारे पूर्ण करून घ्यायचं अगोदर व्यवस्थित. आपलाय तर तव्यावर तेल टाकून घेऊया. आणि हे काप आपण मस्तपैकी कुरकुरीत होण्यासाठी ठेवूया. खूप छान लागतात हे कुरकुरीत असे बीटकट बीट फ्राय. गॅस कमी करूया आणि मस्तपैकी कुरकुरीत असे हे बीट तवा फ्राय बीट.
गॅसवर छानपैकी कुरकुरीत होऊ देऊया. आता आपण हे काप असे उलटून देऊया. एकदम मस्त कुरकुरीत असे हे काप लागतात खायला. अशा पद्धतीने आता आपण हे सगळेच काप असे उलटून देणार आहोत. अशा प्रकारे आपले हे बीट तवा फ्राय खाण्यासाठी तयार. बघा किती सुंदर दिसतायत ना. प्रकारचे तवा फ्राय बीट तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.